नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्या सर्वांचं शेतीविषयक योजनांची माहिती सांगणाऱ्या आणि हवामानाचा अंदाज देणाऱ्या Krushi King या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज आपण एका खास योजनेबद्दल माहिती घेणार आहोत, जी आपल्या शेतकरी बांधवांसाठी खूपच फायदेशीर आहे. होय, मी बोलतोय गाय गोठा अनुदान योजनेबद्दल. ही योजना महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांना पशुपालनात आर्थिक आधार देण्यासाठी सुरू केली आहे. जर तुम्ही गाई म्हशी पाळत असाल आणि त्यांच्यासाठी पक्का गोठा बांधण्याचा विचार करत असाल, तर ही योजना तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहे. चला तर मग या योजनेची सविस्तर माहिती घेऊया. गाय गोठा अनुदान योजना म्हणजे नेमकं काय? मित्रांनो, ग्रामीण भागात गाई म्हशी पाळणं हा शेतीला जोडधंदा म्हणून खूप लोकप्रिय आहे. पण बऱ्याचदा आपल्या जनावरांना ऊन, पाऊस, थंडी यापासून संरक्षण देण्यासाठी पक्क्या गोठ्याची गरज भासते. आणि हो, पक्का गोठा बांधायला खर्चही तसाच येतो. याच अडचणीवर मात करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने गाय गोठा अनुदान योजना आणली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना त्यांच्या गाई म्हशींसाठी गोठा बांधण्यासाठी आर्थिक मदत दिली जाते. विशेष म्हणजे ही रक्कम थेट तुमच्या बँक खात्यात DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे जमा होते. ही योजना महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत राबवली जाते. या योजनेचा लाभ कोणकोणते शेतकरी घेऊ शकतात ते आपण बघणार आहोत. 1. तुम्ही महाराष्ट्रातले शेतकरी असावे. 2. तुमच्या नावावर जमीन असावी. 3. कमीत कमी शेतकऱ्याकडे 2 जनावरं असावेत. 4. शेतकऱ्यांकडे स्वतःचं जॉब कार्ड असणं आवश्यक आहे, तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. आता तुमच्या मनात प्रश्न असेल की या योजनेत नेमकं किती अनुदान मिळते? तर मित्रांनो, अनुदानाची रक्कम ही तुमच्या जनावरांच्या संख्येवर अवलंबून आहे. जनावरांची संख्या, अनुदानाची रक्कम पुढीलप्रमाणे: 2 ते 6 जनावरांसाठी 77,188, 6 ते 12 जनावरांसाठी 1,55,000, 18पेक्षा जास्त जनावरांसाठी 2,31,000. आता प्रश्न येतो की हे अनुदान मिळवण्यासाठी काय करावं लागेल, अर्ज कसा करायचा, कुठे करायचा? मित्रांनो, या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर सध्या तरी ही योजना ऑनलाईन अर्ज स्वीकारत नाही. तुम्हाला ऑफलाईनच अर्ज करावा लागेल. कसं ते सांगतो. सर्वप्रथम तुमच्या गावच्या ग्रामपंचायत कार्यालयात जा, तिथून तुम्हाला गाय गोठा अनुदान योजनेचा अर्ज मिळेल किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जनावरांचा गोठा PDF अर्ज उपलब्ध आहे. हा अर्ज तुम्ही व्यवस्थित भरायचा आहे. अर्जात तुमची वैयक्तिक माहिती, जनावरांची संख्या, जमिनीचा तपशील वगैरे विचारले जाईल. अर्ज भरल्यानंतर त्यासोबत काही कागदपत्र जोडावी लागतील. कोणती कागदपत्र? चला त्याबद्दल बोलूया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पुढीलप्रमाणे कागदपत्रे आवश्यक आहेत. 1. 7/12 आणि 8 अ उतारा तुमच्या जमिनीचा पुरावा म्हणून. 2. आधार कार्ड ओळखपत्रासाठी. 3. बँक पासबुक अनुदानाची रक्कम जमा करण्यासाठी बँक खात्याचा तपशील.
4. रहिवासी दाखला, तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असल्याचा पुरावा. 5. पशुधन प्रमाणपत्र, तुमच्याकडे गाई म्हशी असल्याचा पुरावा. 6. गोठा बांधण्याच्या जागेचा GPS photo. 7. ग्रामसभेचा ठराव. या कागदपत्रांसह तुमचा अर्ज ग्रामपंचायतीत जमा करायचा आहे. अर्ज जमा केल्यानंतर तुम्हाला एक पावती मिळेल. ही पावती जपून ठेवा, कारण याचा उपयोग पुढे तुमच्या अर्जाचा पाठपुरावा करण्यासाठी होईल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? काही प्रश्न असतील तर मला कमेंट करून कळवा. तुमच्या प्रश्नाला नक्कीच उत्तर दिले जाईल.